मिलिंदनगर बुद्धविहार इथं राष्ट्रमाता सावित्रीमाई फुले यांच्या जयंतीनिमित्त प्रशिक सामाजिक संस्थेच्या वतीनं अभिवादन करण्यात आलं.
बुधवार पेठेतील मध्यवर्ती मिलिंदनगर बुद्धविहार इथं राष्ट्रमाता सावित्रीमाई फुले यांच्या जयंतीनिमित्त प्रशिक सामाजिक संस्थेच्या वतीनं अभिवादन करण्यात आलं. सर्वप्रथम सावित्रीमाई यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून सामुदायिक बुद्धवंदना घेऊन मानवंदना देण्यात आली. त्याचप्रमाणे सावित्रीमाईंनी केलेल्या स्त्री शिक्षणाचा लढा सांगून त्यांच्या कार्याची माहिती संस्थेकडून देण्यात आली. यावेळी प्रशिक सामाजिक संस्थेचे संस्थापक अध्यक्ष सुशील सरवदे, संस्थेचे प्रमुख सल्लागार ब्रह्मा निकंबे, अश्विन बनसोडे, श्रीनिवास सरवदे, शिवम सोनकांबळे, विजय सोनवणे, सचिन गायकवाड, प्रबुद्ध दोड्यानूर, सचिन शिंदे, जीवन हिप्परगीकर, गौतम गायकवाड, सुमित सरवदे, सागर साबळे, आकाश थोरे, निहाल बाबरे, अप्पा गायकवाड, बापू कापुरे, जीवित सरवदे, विवेक इंगळे, सोहन सोनकांबळे, पृथ्वी सरवदे, दिवाळी सोनवणे, आदित्य रणखांबे, राहुल कदम आणि मिलिंदनगरमधील भीमसैनिकांची उपस्थिती होती.